<laughs> उगाच केला एवढा खर्च. म्हणजे मला आधी बोलवलं असतं तर मी हे होऊच दिलं नसतं, पण आता इथे बोलवलंच आहे मला, तर छान उकाणे घेतच लग्न होऊन देते. 8 वर्षाचा मुलगा बेशुद्ध पडला होता तुझ्यामुळे. हा माणूस माणूस नाहीये, राक्षस आहे, राक्षस.
खास लुक जो आहे तो खास लग्नासाठी स्पेशल आहे, कारण अजूनही तुला लग्न कोणाचं आहे काय ते माहीत पडलंय का आधी ते जाणून घ्यायचं आहे मला.
कुठेतरी सावनीचा विश्वासघात झालेला आहे, कारण मी खूप आस लावून होते मुक्ताकडून की ती माझ्या बाजूने कोर्टात बोलेल आणि तिच्यामुळे सई मला मिळेल. पण आत्ता जेव्हा मला कालच्या एपिसोडला कळलं आहे की लग्न हे एकमेकांशी करतात आणि ते फक्त सईसाठी करतात, तिथे माझा असा तिळपापड झालेला आहे आणि ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे. मुळात आमची जी ट्रॉफी आहे, म्हणजे मुक्तासाठी तिने एक ट्रॉफी बनवली आहे, जी मला वाटली होती की ती माझ्यासाठी आहे, बेस्ट मॉमची ट्रॉफी. ते बघितल्यापासून जी माझी चिडचिड झालेली आहे, तो ओव्हरऑल आता मी चिडचिड ह्याच्यातच आहे. आणि आता माझं असं झालं की आता हे लग्न काहीही करून मी काहीतरी करणार आहे, मला नाही माहिती मी काय करणार आहे, पण आता मी अजून तरी लग्नात पोचली नाही आहे, पण आता जेव्हा पोचेन तेव्हा खरी मज्जा येईल.
पण आता आम्ही जेवढं काही बघितलं, आता तुला अर्ध्या समजलं तर आहे लग्न होत आहे, पण जेव्हा आता सई तिच्याकडे जाईल तेव्हा तुझी रिॲक्शन आई म्हणून काय असणार आहे आणि ह्याच्या पुढचं, कारण आता लग्न होणार तर आहेच हे तर कळलेलं आहे, पण पुढची ॲक्शन काय असेल?
तू हे म्हणतेस ना तिथेच मला खूप त्रास होतोय, कारण इतकं खटाटोप केला आहे मी सईसाठी, कारण ते शेवटी माझं बाळ आहे, ती माझी मुलगी आहे आणि काहीही असू दे माझं की मला पार्ट्याच करायला आवडतात आणि मला असंच डेकटपच राहायला आवडतं किंवा काहीही असू दे, पण तितकाच जीव माझा मुलीवर सुद्धा आहे आणि तिला इतकं मी सहजासहजी जाऊ देणार नाही. सो आत्ता जर या दोघांनी प्रयत्न केला तिला नेण्याचा, तर मी त्यापेक्षाही जास्त प्रयत्न करीन तिला माझ्याकडे आणण्याचा, कारण सावनी कधीच आपली वस्तू, आपली गोष्ट आणि आपली माणसं सहजासहजी जाऊ देत नाही.
पण मग हा जो एवढा काही लग्नाचा तामझाम केलाय हा वाया जाणार आहे की लग्न सुफळ संपूर्ण पार पडणार?
<laughs> उगाच केला एवढा खर्च. म्हणजे मला आधी बोलवलं असतं तर मी हे होऊच दिलं नसतं, पण आता इथे बोलवलंच आहे मला, तर छान उकाणे घेतच लग्न होऊन देते. <laughs>
अर्थात. आणि अपूर्वा, एकतर मस्त तयारी सुरूच आहे आणि एक तर तुझी नवीन वेगळी भूमिका आहे ही, पण तू किती एन्जॉय करतेस? कारण मी जेवढं मगासपासून बघते तू सेटवर प्रत्येकाशी, म्हणजे कोणीही असू द्या, सगळ्याशी छान तुझं बॉन्डिंग जमलेलं आहे. तेजश्री, राज आणि इव्हन तुमचे सगळेच आई बाबा, ह्या सगळ्यांशी कसं बॉन्डिंग झालं एकंदरीत?
अरे खूप मजा येते मला. मला हे कॅरेक्टरच इतकं मस्त वाटतंय करायला, कारण मुळात तेजू, मी आणि राज आम्ही आधी कधीच एकमेकांबरोबर काम नाही केलं आहे आणि जेव्हा जेव्हा आम्ही एकत्र येतो, भेटतो, एकतर आम्ही तिघंही एकाच वयाचे असल्यामुळे एक वेगळं अंडरस्टँडिंग. आणि if you see, आमच्या सेटवरती बरेचसे लोक समान वयाचे, म्हणजे साधारणतः सगळे यंगस्टर्सच आहेत, त्यामुळे असे खूप कनेक्टिव्हिटी पटकन झालेली आहे. आणि आमच्याकडे जे इव्हन वयस्कर कॅरेक्टर्स जे आहेत ते बाय हार्ट इतके यंग आहेत की त्यांच्यावर एक वेगळी मजा येते. So even off screen me with Indira, जी माझी एक्स सासू आहे, आमची नेहमी भांडणं असतात ऑन स्क्रीन, पण ऑफ स्क्रीन आम्ही सगळ्यात जास्त मजा करतो. म्हणजे आत्ताच आम्ही मस्त साबुदाणा वडे वगैरे खाऊन आलेलो आहे. <laughs> सो आमची जास्त बॉन्डिंग बाहेर आहे, तर त्याच्यामुळे खूप मज्जा येते. आणि ओव्हरऑल ह्यांचं काहीतरी चालू असतं आणि मध्येच माझी जी काही एंट्री असते, आली असं एक सगळ्यांचं असतं. <laughs>
पण आता तू म्हणालीस तसं लग्नाला पोहोचलेली आहेस आणि आता तुला कळून चुकलंय, मग लग्नातलं लुक काय असणार आहे जेव्हा जाणार आहेस? आता सगळं म्हणजे सगळं समजलंय, सो आता ड्रेसअप होऊन जाणार आहेस की आता काहीतरी खोडा घालायचा म्हणून काहीतरी वेगळं रूप घेऊन जाणार आहेस?
सो if you see, आत्ता ना सावनीला एरवी जसं नटायचं असतं, तिचा स्पा आणि तिचं मेकअप आणि तिचा हेअरडू आणि वगैरे वगैरे जे काही तिचे नखरे असतात, आता शी is dead serious. आता तिचा अहंकार दुखावला गेलेला आहे आणि भयंकर मनस्ताप झालेला आहे. त्यामुळे मला नाही वाटत ती असं खूप डेक्टअप होऊन वगैरे, कारण तिला लग्न अटेंड करण्यात इंटरेस्ट नाही. तिला कळलंय, आत्ता मला कळलंय की ती सागरशी लग्न करते आणि ह्याचे ते दोघं एकमेकांशी लग्न करू दे, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. पण माझी सई ही या दोघांच्या लग्नामुळे माझ्यापासून दुरावणार आहे, ते मला मान्य नाही आहे. आणि त्यामुळे तिला आत्ता तयार होण्यात किंवा डेक्टअप होऊन येण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. मी पुढे काय करणार आहे ह्याच्यात तिला फक्त तिचे प्लॅन्स चाललेत आता. <laughs>
बरं, लुकविषयी चर्चा आहे म्हणून एक विचारते, एक तू खूप छान दिसतेस, म्हणजे जर अपूर्वा म्हणून मी तुला विचारते तर साडी एकदम मस्त आहे, टकाटक दिसतेस आणि तेवढीच मस्त ड्रेसअप, नेल्स आणि ही जी ज्वेलरी आहे कोणी तयार केलंय खास आणि आजच्या लुकचं क्रेडिट कोणाला देशील?
हे आमची जी डिझायनर आहे शालमली टोळे, बेसिकली हा अख्खा लुक तिने डिझाईन केला आहे आणि दरवेळेला मी सगळे डिझायनिंग तीच करते आणि तिला एक्झॅक्टली कळलेलं आहे आता की मी नेमकं कशात छान दिसू शकते किंवा काय. सो मी माझ्या क्रिएटिव्हजना आणि माझी डिझायनर शालमली टोळे हिला ह्याचा क्रेडिट देईन. आणि खूप मजा येते मला, कारण ह्याच्या आधीचे पात्र करून ठेवलं आहे ते इतकं कॉन्ट्रास्ट आहे की मलासुद्धा आता ह्याच्यामध्ये ना असं मोकळं मोकळं वाटतंय. <laughs>
ओके, बरं, जाता जाता एक की आता तुला कळलंच आहे लग्न आहे, पण ह्याच्या आधीचे पण हळदी झाले, मेहंदी झाले, हेही तुला माहीत नव्हतं. सो आता तुझी रिॲक्शन बघायला खरं तर प्रेक्षकांनाही मजा येणार आहे जेव्हा सगळं काही तुला कळतंय तेव्हा. पण आता पुढचे प्लॅन्स काय असतील, प्रेक्षकांना काय सांगशील की लग्नात खोडा घालण्यासाठी कशी तयारी सुरू आहे तुझी?
आता एव्हाना प्रेक्षकांना कळलंच असेल की सावनीचा जेव्हा इगो दुखावतो तेव्हा ती काय करू शकते, कारण ज्या पद्धतीने आम्ही वाद घालतो, मग शाळेच्या बाहेर असू दे, घरात असू दे, कुठेही भेटलो मी आणि सागर का नुसतं असे बॉम्ब इकडनं तिकडनं असे बॉम्ब पडत असतात. आत्ता जो त्यांनी घाव घातलाय तो डायरेक्ट इकडचा आहे आणि ते आता माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे आहे. त्यामुळे आता मी <laughs> हे सगळे जे छान नटलेत ना, बँजो वाजवणार या लग्नात. <laughs> आता सावनी इथे येऊन बँजो वाजवणार आहे, तर ती काय मजा आहे हे तुम्हाला एपिसोड बघितल्यावरतीच कळेल.
I hope काहीतरी मस्त ट्विस्ट असेल आणि हा सगळा लग्न सोहळा आहे हो पूर्ण पार पडेल का हे सगळं वाया जाईल हे जरा आम्हाला बघायला आवडेल. So thank you so much पुन्हा एकदा इतकं छान इंटरव्ह्यूज दिलास त्यासाठी.
Thank you.